नमस्कार शेतकरी बांधवांनो, कापसाचे गळफांदे तोडल्यामुळं कापसामध्ये खूप फायदा होतो. उथे असे गळफांदे तोडून बघा एक वेळेस, आम्ही जसे तोडालात ना तसे करून बघा तुम्ही पण, खूप फायदा होतो. शेतकऱ्यांना खूप मदत होते, जास्त उत्पन्न निघतं. हे का करायचं?
तोडते.
एका झाडाला दोन असतात.
कसं कसं असतं दोन दाखव.
आम्ही दरवर्षी काढतो शेतामध्ये हे असं.
कोणता फाटा आहे दाखव. झाडाला फाटा कोण्या जागी असते दाखव.
हो का?
पुढे ये इथं.
हे बघा, असं असते फांटा. हे दिसायला हो का?
कुठं असते? कुठं असते दाखव ते.
हे का, हे असं झाड असतंय, झाडाच्या साईडला हो का हे असा फांटा असते. हे बघा, हे असं, याला काहीच लागत नाही.